सावर रे मना भाग-8. तिला आपल्या मळ्यात कसं भटकायचं ते शिकवत होते, नंदा पार्थला म्हणाल्या होत्या. पार्थ म्हणाला, काय? पार्थ आता अजून काय अम्माने करून ठेवलं म्हणून त्याचा हा टोन होता. नंदा म्हणाली, अरे असं काय करतोस तू? तिला आपल्या मळाची छाटणी करायला सांगितलं होतंस ना, मग तेच तिला दाखवत होते. पार्थ म्हणाला, अम्मा तुला कोणी सांगितलं ग हा उद्योग करायला? पार्थ नंदावर वैतागून म्हणाला. नंदा म्हणाली, ते जाऊ दे, तू मला आता फोन करतोस, मी केव्हाची वाट बघत होते रे तुझी. नंदा काळजीत म्हणाल्या. पार्थ म्हणाला, मी बिझी होतो, आता वेळ मिळाला तेव्हा तुला कॉल लावला मी. आणि हो, तुझ्यासाठी एक सरप्राईजसुद्धा आहे गं. पार्थ चेहऱ्यावर समाधान घेऊन म्हणाला होता. नंदा म्हणाली, अच्छा, कसलं सरप्राईज रे? आणि माझा लाडका कुठं आहे तो? संदीपला आठवत त्या म्हणाल्या. पार्थ म्हणाला, तो त्याचं मेहनतीचं काम करत आहे. पार्थने आवडीने पनीर रोल खाणाऱ्या संदीपकडे बघून सांगितलं होतं. नंदा म्हणाली, अच्छा, करू दे करू दे, तू त्याला जास्त काम देऊ नकोस काय. अम्मा म्हणजे अम्मा, यांना कुठं समजलं की पार्थ संदीपच्या खाण्याचं बोलतोय म्हणून. पार्थ म्हणाला, हो तू म्हणशील तसं, चल आता मी ठेवतो फोन, उद्या करीन तुला कॉल, बाय. पार्थने गालात हसत नंदा यांना बाय बोलत फोन ठेवला. ओ साहेब, झालं असेल तर चला. पार्थने कॉल ठेवताच मागे वळून संदीप, जो आता खाऊन पिऊन टिश्यूने तोंड पुसत होता, त्याला बघत म्हणाला. संदीप म्हणाला, हो हो चल, झालेलं आहे माझं, अजून काही तुझं काम असेल तर करून घे. संदीप उठत पार्थच्या बाजूला येत म्हणाला. त्यावर पार्थ त्याला एक लूक दिला. संदीप म्हणाला, अरे म्हणजे आता सगळं झालेलं आहे तर आपण जाऊया का, असं म्हणायचं होतं मला. संदीप दात काढत म्हणाला. पार्थ आणि संदीप आता त्यांनी बुक केलेल्या हॉटेल रूमवर थांबलेलेच होते. इकडं स्वरा खुशीतच घरी पोचलेली होती. आज तिच्या चेहऱ्यावर ग्लोच ग्लो दिसत होता. ती जिने चढून वर आली होती, पण तिला हे माहिती नव्हतं की वरतून नैना तिला कठाड्यावरून हात ठेवून तिला बाकड्यात गालात हसत येताना बघत आहे. आज ही वेगळीच दिसते का मला, नैना तिला बघत म्हणाली आणि ती जिने चढून वर येईपर्यंत वाट बघू लागली. स्वरा येताच नैना तिला बघू लागली तर मॅडमचं अजिबात कुठेच लक्ष नव्हतं. ती आपल्याच धुंदीत चालत होती. एकटीच गालात हसते काय, ओढणीला छातीशी कवटाळून तिचा वास काय घेतेस काय? एक मिनिट, हिची ओढणी फाटली म्हणून ही वेडी होऊन हसत तर नाही आहे ना?
नैना तिचं निरीक्षण करता करता तिचं लक्ष स्वराच्या ओढणीकडं गेलं होतं. नैना म्हणाली, ओ मॅडम, कुठं? नैना स्वराचं लक्ष नाही म्हणून ती तिच्यासमोर येत तिला थांबवत म्हणाली. नैनाला समोर बघून ती थांबून भानावर येत नैनाचे दोन्ही हात पकडून तिला गोल गोल फिरवू लागली. स्वरा म्हणाली, नैना नैना, मी आज खूप खुश आहे गं, खूप म्हणजे खूपच. असं म्हणून तिने नैनाला मिठी मारली आणि मिठी मारतच तिचे डोळे पुन्हा भरून आले, पण ते आनंदाने. नैना म्हणाली, अगं अगं हो हो, मला तरी सांग असं काय झालं इतकं खुश व्हायला तुला? नैना तिच्या मिठीतून बाहेर येत म्हणाली. तिने आजूबाजूला बघितलं. शेरीत काही शेजारी उभे होते. ते या दोघींकडे बघताना दिसले. त्यातल्या एका बाईने, अगं बाई स्वरा, लग्न बिग्न ठरलं की काय गं तुझं? ती बाई त्यांच्याजवळ येत म्हणाली होती. नैना म्हणाली, आहो काकू, तिचं लग्न ठरलं तर आधी तुम्हाला पेढे वाटू की नाही आम्ही? नैना त्या बाईला उत्तर देत म्हणाली होती. या बाबतीत नैना पटाईतच होती. ती बाई म्हणाली, हो का, तुम्हाला दोघींना असं बघून मला वाटलं. ती बाई म्हणाली. स्वरा म्हणाली, काही नाही काकी, मी आपलं असंच. काय म्हणता, झाली का कामं? स्वरा त्या बाईला म्हणाली. ती बाई म्हणाली, आमचं काय, मेली ती कामं जन्माला लागलेलीच आहेत. असं बडबड करत ती बाई बाहेर टांगलेले कपडे काढू लागली होती. नैना म्हणाली, ए स्वरा, तू ते सोड, आधी मला सांग काय झालं इतकं खुश व्हायला? संगीता म्हणाली, तुला काय घरात यायचं नाही वाटतं की बाहेरच गप्पा मारत बसायचं आहे? संगीता त्यांचा आवाज ऐकून बाहेर दरवाज्यात उभं राहून म्हणाल्या. स्वरा म्हणाली, हो आलेच आई. स्वरा म्हणाली. तसं त्या निघून गेल्या. नैना म्हणाली, यांचा मूड पुन्हा ऑन झालेला आहे वाटतं, तू लग्नाला नकार दिलास म्हणून. नैना संगीताचं बोलणं ऐकून म्हणाली. स्वरा म्हणाली, असं काही नाही गं, तुला माहीत आहे ना ती तशीच बोलते म्हणून. ऐक, आपण संध्याकाळी आपल्या जागेवर भेटू, मग बोलते तुझ्याशी. शेवटचं ती पुन्हा त्याला आठवत हसून म्हणाली. स्वराला संगीताबद्दल कोणी काही बोललेलं आवडत नव्हतं, कारण ती त्यांना आई मानतच नव्हती. स्वराने तिचं आवरून घेतलं आणि संगीतांना मदत करू लागली होती. संध्या आज कधी नव्हे ते मोबाईल सोडून गवारची भाजी मोडत बसलेली होती. चंद्रकांतही नुसतेच गप्पासत्र आवरून आलेलेच होते. चंद्रकांत म्हणाले, स्वरा जरा पाणी देतेस का? असं म्हणत त्यांनी काठी एका बाजूला उभी करून सोफ्यांवर बसले होते. स्वराने त्यांना पाणी दिलं, त्यांनी पाणी घेतलं. स्वरा, परवा शिकरे सरांच्या मुलीचं लग्न आहे, त्यांनी मला कॉल केलेलाच होता आणि पत्रिकाही त्यांच्या माणसांकडे पाठवलेलीच आहे. मी संगीताला बोललो आहे, ती जाणार नाही, तर संध्या आणि तू जाऊन येतेस का? पण बाबा, माझं कॅफे. स्वरा कॅफेबद्दल बोलत होती.
चंद्रकांत म्हणाले, हाफ डे घे त्या दिवशी, जायला तर हवंच ना बाळा. त्यांनी मला माझ्या अडचणीच्या वेळी खूप मदत केली होती गं. त्यांनी स्वतः फोन करून आमंत्रण दिलेलंच आहे. शिकरे हे चंद्रकांत यांच्या मिलमधले तेव्हा कार्यरत असलेले मॅनेजर होते. आता रिटायर झालेले होते. स्वरा म्हणाली, ठीक आहे, बघते मी उद्या हाफ डे सरांशी बोलून बघते. असं बोलून ती कामाला लागते. लग्नाला जातेस तर संध्याचा एखादा चांगला ड्रेस घालून जा. एका स्थळाला नाही म्हणालीस, निदान या मोठ्या लोकांच्या लग्नाला तरी कोणीतरी चांगलं स्थळ येईलच तुला. संगीता तिच्या बाजूला येत म्हणाली. स्वराला आईचं बोलणं वाईटच वाटलं. तिला का समजत नव्हतं की तो अमीर तिच्यासाठी चांगला मुलगा नव्हता आणि आता तर मनातच तिने पार्थला आपलं मानलेलं असताना ती दुसऱ्याचा विचार कशी करणार होती. स्वरा काहीच न बोलता शांत ऐकत होती. थोड्या वेळाने जेवण होताच सर्व आवरून चंद्रकांत असेच बाहेर शेरीत खुर्ची टाकून बसले होते. संध्या आणि संगीता टीव्ही बघत होत्या. स्वराने तिचं आवरून बाहेर बसलेल्या चंद्रकांत यांना नयनासोबत खालून जाऊन येते सांगून नयनाला बाहेरून आवाज दिला. नयना तिचीच वाट बघत होती. तिचा आवाज येताच नयना बाहेर आली आणि खाली आल्या. त्यांना जेव्हा कधी एकांतात बोलायचं असेल, मन मोकळं करायचं असेल तेव्हा चाळीच्या मागच्या बाजूला एक कठाडा होता. तेथे लांबलचक असा बागडा होता. काही लोक तेथे बसायलाही येत असायचे. आता स्वरा आणि नयना तिथेच येऊन बसलेल्या होत्या. दोघी कठाड्यांवर बसून पाय हलवत होत्या. नयना तिचं निरीक्षण करतच होती. स्वरा शांतपणे हात मागे ठेवून आकाशांकडे बघत होती. आज रात्रीच्या काळोख्यात त्या चांदण्या चमकतच होत्या. तिच्या चेहऱ्यांवर आनंद दिसतच होता. नयना म्हणाली, आता सांगशील का गं काय झालं ते म्हणून? शेवटी नयनाने तिला विचारलं. स्वरा म्हणाली, तो आलेला आहे ग तिकडं. स्वराने आधी नयनाकडे बघितलं आणि मग गालात हसत खाली मान केली. नयना म्हणाली, तू लाजत आहेस का गं? आणि कोण गं आला तो? नयना तिच्या चेहऱ्यांवरील हावभाव बघत म्हणाली होती. स्वरा म्हणाली, तो हॅलोवाला आहे, आलेला आहे ग. स्वरा पुन्हा लाजत म्हणाली. नयना म्हणाली, अच्छा. नयना थोडी शांत झाली. काय ग? अगं तो म्हणजे तो तुझा कॉलवाला का? तोच बोलत आहेस का तू? नयना देखील खुश होत म्हणाली. स्वराने होकार मारत मान हलवली. काय बरं नाव सांगितलं होतंस ग तू? पार्थ. नयना आठवत म्हणाली. स्वरा म्हणाली, पार्थ वैजनाथ सिंघानिया. स्वराने त्याचं पूर्ण नाव गालांवर स्माईल करतच म्हणाली. नयना म्हणाली, ओ हो, पार्थ काय हा? अगं मग तो कुठं आला आहे? तू त्याला भेटलीस का? काय बोलला तो तुझ्याशी? नयना तिचे हात धरतच तिची उत्सुकता नुसती स्वरा म्हणाली. मग स्वराने पार्थ आणि तिचं समोर येण्यापासून ते ओढणीचं सर्व काही सांगितलं. नैनाही सर्व मन लावून ऐकतच होती. स्वराने नैनाकडे पाहिलं तर नैना विचारात हरवलेली होती. स्वरा म्हणाली, तू बोल ना काहीतरी. मी तुला हे सर्व सांगितलं, तू खुश नाहीस का? तो आला आहे ना गं. मी काय सांगू तुला, त्याचा जेव्हा आवाज मी पुन्हा ऐकला ना तेव्हा अजून अजून ऐकत राहावंसं वाटत होतं. मी फक्त त्याला ऐकत होते. त्याने माझ्यासाठी माझी बाजूसुद्धा घेतली. किती किती छान ना गं. स्वरा खूप खुश होत बोलली होती. नैना म्हणाली, स्वरा अगं मला समजतंय तुला आनंद झालेला आहे त्याला बघून, मी समजू शकते ना, पण तू जास्त त्याच्यात गुंतू नकोस ना गं, असं मला वाटतं. नैना तिच्या हातांवर हात ठेवत म्हणाली. स्वरा म्हणाली, मला माहीत आहे गं, पण तूच बघ ना, जिथे मला वाटत होतं की तो कधीच माझ्यासमोर येणार नाही, तो आज माझ्यासमोर आहे गं. स्वरा नैनाकडे बघत म्हणाली. नैना म्हणाली, किती दिवस? तो पुन्हा कर्नाटकमध्ये गेल्यावर मग काय करशील? तशी स्वरा गप्प झाली नव्हती. तिच्याकडे उत्तरसुद्धा नव्हतं ना. खरंच तर बोलत होती ना नैना. हे बघ, तू आनंदी आहे तो आला म्हणून, आणि तू राहा ना आनंदी, पण माझं फक्त इतकंच म्हणणं आहे की तू जास्त त्याच्यात गुंतू नकोस, कारण त्याच्यात गुंतून तुलाच त्रास होणार आहे. नैनाने तिला समजावले. स्वरा म्हणाली, हो समजलं मला तुला काय बोलायचं आहे ते. स्वरा पुन्हा आकाशांकडे बघत म्हणाली. थोडा वेळ शांत राहून स्वरा म्हणाली, नैना तू येशील का गं माझ्यासोबत परवा लग्नाला? नैना म्हणाली, कोणाच्या लग्नाला गं? स्वरा म्हणाली, अगं बाबांच्या मिलमधले सर आहेत ना, त्यांच्या मुलाचं लग्न आहे, तर त्यांनी मला आणि संध्याला सांगितलं, तू पण चाल ना, मला पण बरं वाटेल गं. नैना म्हणाली, ओके, आईला विचारून सांगते. तुला सांगायचं राहून गेलं, माझाही जॉब लागलेला आहे गं. स्वरा म्हणाली, आणि तू आत्ता मला सांगतेस? नैना म्हणाली, अगं त्यांनी 15 दिवसात कधीही कॉल करतील म्हणून सांगितलं होतं, पण जॉईनिंग 5 दिवसांनीच आहे. स्वरा म्हणाली, अच्छा ठीक आहे, पण बरं झालं, अभिनंदन तुझं. स्वरा तिचा हात मिळवत नाटकीपणे म्हणाली. नैना म्हणाली, तुलाही अभिनंदन गं, तुझा तो तुला दिसला म्हणून. नैना तिला पुन्हा चिडवत म्हणाली. तशी ती हसली. परवाच्या लग्नाला आईने मला चांगला ड्रेस घालून जायला सांगितलेलंच आहे, तू पण चांगला ड्रेस काढून ठेव काय? नैना म्हणाली, हो ठीक आहे, आणि तसंही खूप दिवस झाले कुठं गेलो नाही, निदान कोणाचं तरी लग्न अटेंड करू. नैना थोडा वेळ थांबून, आणि समजा तिथेही तुझा पार्थ आला तर? नैना तिला मुद्दाम डोळा मारत म्हणाली. तसे स्वराने डोळे मोठे करत तिच्या हातांवर चापट मारली. दुसऱ्या दिवशी अशोक यांनी आपल्या कॅफेच्या टीमला बोलावून घेतले आणि त्या संदर्भात काही गोष्टी पॉईंट केल्या जात होत्या.
दोघा जणांनी पार्थसोबत पार्टनरशिप करण्यात नकार दर्शवला, पण बाकी टीममधल्या लोकांनी या पार्टनरशिपमध्ये होणारा नफा दाखवून दिला. या सर्वांमध्ये अशोक मात्र शांत बसलेलेच होते. त्यांना पार्थचे शब्द आठवत होते. माझ्या अम्मा अप्पांसाठी. ते कालपासून रात्रभर त्याच विचारात होते. कॅफेचा विचार येताच त्याच्या मनात अमीरचा विचार आला. अमीर माझ्यानंतर कॅफे सांभाळू शकेल. त्याच्या सवयी, त्याचे शौक, आता ड्रीम कॅफेची खासियत ज्या पोझिशनवर आहे तो त्याच पोझिशनला ठेवू शकेल का? अमीरचा स्वभाव पाहता शक्यता कमीच होती. त्यापेक्षा पार्थसारख्या मेहनती तरुणांसोबत पार्टनरशिप करून ते ड्रीम कॅफेला अजून पुढे जाऊन त्याची प्रसिद्धी होईल हा विचार ते करत होते. ते तोच विचार करत होते. सर, मला वाटतं आपण वोटिंग राऊंड करूया. त्यातील एकाने शेवटी बोलणे पुढं केले. त्यामध्ये काही जण फक्त शांत बसून ऐकत होते. अशोक मनातच यांनी निर्णय घेतलेलाच होता, पण शेवटी टीमचा मान राखून त्यांनी वोटिंगला सुद्धा होकार दिला. त्यांनी मॅनेजरला खुणावलं. मॅनेजर मोहितनेही समजून त्यांना कोणाला मिस्टर पार्थ JVN ब्रँडचे ऑनर आहेत त्यांच्यासोबत ड्रीम कॅफेसोबत पार्टनरशिप करण्यात हरकत नसेल त्यांनी हात वर करा. सर्वांनी एकमेकांकडे बघितलं. फक्त दोन लोक सोडली सर्वांनीच हात वर केलेलाच होता. त्यात मॅनेजर देखील होता. रिझल्ट बघून ते गालातल्या घासाला हसले. त्यांचा देखील होकारच होता. अशोक म्हणाले, ठीक आहे, मलाही तेच योग्य वाटतंय. मोहित, तुम्ही उद्या मिस्टर पार्थसोबत मीटिंग फिक्स करा. तेव्हा त्यांच्याशी सविस्तर बोलून पेपर वर्क करून घेऊया. असं बोलून त्यांनी मीटिंग ओव्हर केली. इकडं पार्थ आणि संदीप आपापल्या रूममध्ये गेले होते. दोघांचेही जेवण झालेलेच होते. संदीप फ्रेश होऊन झोपलेलाच होता, पण पार्थ त्याच्या रूमच्या बाल्कनीत उभा होऊन वर आकाशात ताऱ्यांना बघत विचारात हरवलेलाच होता. अम्मा आप्पांच्या वस्तूंमध्ये हे पेपर कसले आहेत? पार्थ काही जुन्या वस्तू चाळत असताना त्याला कसले तरी पेपर सापडले होते. हे पेपर? नंदाने ते पेपर हातात घेतले. ते पेपर म्हणजे त्यावर लिहिलेलं एका जागेचं वर्णन होतं आणि अजून दुसऱ्या पेजवर कॅफेचं ड्रॉइंग केलेलं चित्र होतं. नंदाने थोडं आठवून, ते अप्पा आणि मी ठरवलेलं होतं की पुढं जाऊन आपल्या कॅफेची चांगली प्रसिद्धी झाली की फॅक्टरी ओपन करूया आणि मग स्वतःच कॅफे पण घेऊया, जिथे आपली कॉफी आपण स्वतः मिळून लोकांपर्यंत ती कॉफी सर्व करू. पण फॅक्टरी तर ओपन झाली, पण कॅफे उघडायची इच्छा अपूर्णच राहिली. नंदा वैजींना त्यांना आठवत शेवटचं वाक्य डोळ्यात पाणी घेऊन म्हणाल्या, अम्मा, ही गोष्ट तू मला कधीच बोलली नाहीस ना, पण आता मला माहिती पडलेलंच आहे, तर आपण अप्पा आणि तुझी इच्छा नक्कीच पूर्ण करू. पार्थ त्या पेपरवर असलेल्या ड्रॉइंगकडे बघून म्हणाल्या. आता तो त्याच विचारात हरवलेला होता. ड्रीम कॅफे पाहिल्यावर त्याला अप्पाच्या ड्रॉइंगची आणि त्यांनी कल्पना केलेल्या कॅफेचं वर्णन आठवलेलंच होतं आणि म्हणून त्याने खूप उत्सुकता दाखवलेलीच होती कॅफे पाहायची. सर्व पाहून त्याने ड्रीम कॅफे सोबत पार्टनरशिपची डील ऑफर केलेलीच होती आणि त्याला खात्री होती की कॅफेचे ऑनरही ऑफर मान्य करतीलच. त्याला अशोक यांच्याकडून कॅफे ओरबाडून घ्यायचाच नव्हता, कारण त्याला अशोक यांनी कॅफेवर केलेलं प्रेम, मेहनत दिसून आलेलीच होती. थोडा वेळ उभं राहून तो आत आला. त्याच्या फॅक्टरीसाठी नवीन अपडेटही रोटिंग मशीन आलेल्याच होत्या. त्यासाठी त्याला अजून 2 दिवस मुंबईत राहावं लागणारच होतं. त्याने काही मेल चेक केले आणि अलाराम लावून तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी उठून त्याने नेहमीप्रमाणे एक्सरसाइज करून बाल्कनीत जाऊन थोडा वेळ उगवत्या सूर्यांकडे तोंड करून डोळे मिटून बसून राहिलेला होता. शरीराच्या बाबतीत तो खूप काटेकोर होता. काही वेळाने तो आत रूममध्ये येऊन फ्रेश होण्यासाठी जातच होता की त्याचा महागडा मोबाईल वाजला. अम्मा कॉलिंग. त्याने वेळ पाहिली. इतक्या पहाटे नंदा यांचा कॉल आल्यामुळं त्याने क्षणाचाही विलंब न करता कॉल रिसीव्ह केला. नंदा म्हणाली, पार्थ तू उठलास का? नंदा त्याने फोन उचललाच बोलल्या होत्या. अम्मा, काय झालं? सगळे ठीक आहे ना गं? त्याने काळजीने विचारलं. नंदा म्हणाली, हो सर्व ठीक आहे, पण आता मी काय सांगते ते ऐक. तिकडं सर्व ठीक आहे म्हणताच इकडं तो मोठा श्वास घेऊन बेडवर बसला. पार्थ म्हणाला, बोल. असं काय आहे ज्यासाठी तू सकाळीच कॉल केलास? त्याला वाटलं पुन्हा नंदा लग्नाचं काहीतरी बोलतील. नंदा काहीतरी बोलतील त्याआधीच त्याचा फोनवर कोणाचा तरी वेटिंग कॉल येत होता. त्याने फोन बाजूला करून पाहिलात. थोडाफार कल्पना आलीच होती कोणाचा कॉल असेल म्हणून. नंदा यांनी ज्या गोष्टीसाठी त्याला कॉल केला होता ते त्यांनी बोलून दाखवलेलंच होतं. तो नकार देत होता, पण सारखा सारखा वेटिंगला त्याचा नंबरवर कॉल येत होता. अम्मा ऐकणार नाही हे त्याला माहीतच होतं, म्हणून तिचं समाधान ठेवायला म्हणून त्याने होकार देत वर फोन ठेवून दिला. त्याने गेस केल्याप्रमाणे ड्रीम कॅफेचा मॅनेजरचाच कॉल होता. त्याचं बोलणं झालेलंच होतं. 2 तासात ड्रीम कॅफेमध्ये मीटिंग होती. त्याने संदीपला कॉल करून कल्पना दिली आणि रेडी राहायला सांगितलेलंच होतं.
थोड्या वेळात ते ड्रीम कॅफेमध्ये हजर होते. सर्व टीम आणि अशोक सर या सर्वांनी महत्त्वाच्या पॉईंटवर डिस्कशन करून शेवटी पार्थसोबत पार्टनरशिप साईन केली होती. सर्वांनी टाळ्या वाजवल्या आणि अभिनंदन करून बाकी टीममधील लोक निघून गेली. आता जिथे चौघेच जण होते. अशोक म्हणाला, पार्थ, मला या पार्टनरशिपसाठी मनापासून आनंद झालेलाच आहे. त्यानेही होकार मात्र दर्शवला. पार्थ म्हणाला, तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.